तुम्हा सर्वांचे आपल्या ह्या Jeewan Sadhana चॅनलमध्ये मी स्वागत करतो. तुमच्या कमेंट वाचत असताना एक कमेंट माझ्या नजरेस आली, ती म्हणजे एक व्यक्ती आहेत, त्यांच्या मुलीचं लग्न होत नाही. बऱ्याच ठिकाणी त्यांनी चौकशी केली पण लग्न काही जमून येत नाही. दोष कुठलाच नाही, किंबहुना दोष काही असेल तर त्या ठिकाणीसुद्धा त्यांना दोष कळाला नाही. मग आता लग्न कसं करायचं, स्थळ कसं येईल, तर त्या संदर्भात आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगतो. बघा, आपल्या जीवनात विवाह, शिक्षण, आरोग्य आणि संतती हे चार अतिशय महत्त्वाचे विषय आहेत. विवाह नीट होऊन सौख्य प्राप्त व्हावं, आपल्याला उत्तम आरोग्य मिळावं, चांगली संतती व्हावी, ही तुमची आमची सगळ्यांची इच्छा असते. आणि त्यासाठीच तुम्ही तुमच्या कुळदेवतेची, ग्रामदेवतेची आणि तुम्ही ज्या देवतेची उपासना करताय त्या देवतेची उपासना केली, मनोभावे जर तुम्ही त्यांना प्रार्थना केली तर निश्चितच तुम्हाला फळ मिळेल. आता विवाहाच्या संदर्भात आपल्याला बऱ्याचदा अनेक समस्या येतात. काही जणांचा विवाह जुळतच नाही, कितीही स्थळं आली तरी पत्रिकेमधले गुण जमत नाहीत, किंवा विवाह झाला तर मग घटस्फोट होतो, विवाहामध्ये सुख मिळत नाही, कुणाचा नवरा व्यसनी असतो, कुणाची पत्नी बाहेरच्या ठिकाणी लागलेली असते, किंवा विवाह झाल्यानंतर भांडणं चालू होतात, घरामध्ये पटत नाही, अशा अनेक प्रकारच्या समस्या येतात. मग याच्यातून मार्ग मिळवायचा तो कसा, तर त्या संदर्भात आता तुम्हाला मी सांगतो. तुमच्या कुळस्वामींना, तुमच्या ग्रामदेवतेला शरण गेल्यास सगळं काही शक्य आहे, एवढं लक्षात घ्या. तर विवाह जमवण्यासाठी किंवा तो विवाह जमल्यानंतर टिकून राहण्यासाठी अशा काही साधना, आज एक महत्त्वाची अशी विधी मी तुम्हाला सांगतो, ती जर तुम्ही केली तर तुम्हाला फार फरक पडेल. दर गुरुवारी तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरात जाऊन दत्तगुरूंचं दर्शन घेऊन तिथं रुक्मिणी स्वयंवर जर पोथी वाचलीत तर लवकरात लवकर तुमचा विवाह जुळून येईल. वर चांगला मिळावा, मुलगा चांगला मिळावा किंवा मुलगी चांगली मिळावी, अशा प्रकारचं तिथं दत्त महाराजांना साकडं तुम्ही घालायचं आहे. आणि मग 7 प्रदक्षिणा पूर्ण करूनच रुक्मिणी स्वयंवराचं वाचन तुम्ही करावं. आणि त्याचसोबत युधिष्ठिरानं रचलेलं दुर्गास्तोत्र हे तुम्ही तिथं पठण करा. दत्त महाराजांना लवकरात लवकर योग्य मुलगा मिळून किंवा योग्य मुलगी मिळून लग्न जमावं आणि ते लग्न टिकावं, दोघांनी जोडीनं तुमच्या दर्शनाला इथं येऊ अशी प्रार्थना करूनच ते दुर्गास्तोत्र जे युधिष्ठिरांनी रचलेलं होतं ते दुर्गास्तोत्र वाचनास प्रारंभ करायचा आहे. आता त्याचसोबत तुम्हाला मंत्र देतो, त्या मंत्राचं जर तुम्ही संकल्प करून दररोज 21 वेळा मंत्राचं पठण केलं तर निश्चितच 1.25 महिन्यामध्ये तुमच्यासाठी चांगलं असं स्थळ चालून येईल. ज्या मुलांना मनाप्रमाणे मुलगी मिळत नसेल किंवा ज्या मुलांना मुलगीचं स्थळ येतच नसेल त्यांनी मंत्र म्हणायचा, पत्नी मनोरमां देही मनोवृत्तानुसारिणी तारिणी दुर्गसागरस्य कुलोद्भवाम. हा मंत्र तुम्हाला मी आता स्क्रीनवर दिसतोय. हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. रोज 21 वेळा हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. हा मंत्र रोज 21 वेळा म्हणायचा. ज्या मुलींना मुलगा मिळत नसेल किंवा योग्य मुलग्याचं स्थळ येत नसेल तर त्या मुलींनी पती मनोरमां देही मनोवृत्तानुसारिणी तारिणी दुर्ग सागरस्य कुलोद्भवाम हा मंत्र 21 वेळा जपायचा आहे. मंत्र 21 वेळा जपण्यासाठी गुरुवारपासून प्रारंभ करायचा आणि दररोज सकाळी किंवा संध्याकाळी एकच वेळ अशी निश्चित करून तुम्ही मंत्र म्हणायचा आहे. घरात अडचण आली तरीसुद्धा लांबून हात जोडून मंत्र म्हणणं कायमचं चालू ठेवायचं. 21 वेळेमध्ये खंड पडता कामा नये. दिवसातून कोणत्याही वेळेला, सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेला एकच वेळ निश्चित करून तुम्ही 21 दिवस सलग हा मंत्र म्हणायचा आहे. 1.25 महिन्यामध्ये तुम्हाला काही ते फळ, काही तो फरक तिथे दिसून येईल. देही सौभाग्यमा आरोग्यम देही देवी परम सुखम रूपम देही जय देही यशो देही देवीशो जही हा मंत्र देखील 21 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर आता मी दाखवतो. हा मंत्रसुद्धा तुम्ही तिथे म्हटलात तर तुमचं विवाह जमेल आणि ते विवाह टिकेल. सौभाग्य आणि आरोग्य प्राप्त करून देणारा दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ तुम्ही वाचावा. तर हे साधे सोपे उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितले. हे उपाय तुम्ही करून पहा आणि ह्या उपायातून तुम्हाला काय फरक पडतोय तो मला आनंदानं कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगायचा आहे. तुमच्या रिप्लायची वाट बघतोय. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईल. ज्या मुलांचं, ज्या मुलींचं लग्न अजूनपर्यंत जमत नाही किंवा ज्या मुलींचं आणि मुलांचं लग्न जमण्यात अडथळा येतोय त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे. तेव्हा कृपया जास्तीत जास्त साधकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल नोटिफिकेशन आयकॉनला तुम्ही एनेबल करा, ऑल करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.